ओम शांती. 26 ऑगस्ट 1984 या मुरलीमध्ये महारथी आत्म्यांना विदेश सेवेसाठी जाताना बापदादा म्हणाले. बापदादा दादीजी, मोहिनी बहन आणि जगदीशभाईंना त्रिमूर्ती म्हणाले. बापदादा आज त्रिमूर्ती मिलन पाहत आहेत. ज्ञानसूर्य, ज्ञानचंद्र आणि ज्ञान सिताऱ्यांचे मिलन होत आहे. हे त्रिमूर्ती मिलन मधुबनमध्येच होते. या मिलनमध्ये सिताऱ्यांना ज्ञान सूर्याद्वारा शक्तीचे विशेष वरदान मिळते आणि चंद्राद्वारे प्रेमाचे विशेष वरदान मिळते, ज्याने की लवली आणि लाईट हाऊस बनून जातात. आईचे वरदान आणि बाबांचे वरदान नेहमी सफलता स्वरूप बनवते. सफलताचे सितारे सगळ्यांना सफलता स्वरूप बनण्याचा संदेश द्यायला जात आहेत. लौकिकमध्येही कोणत्याही वर्गाच्या आत्मा कार्य करतात तेव्हा त्यांचे लक्ष एकच असते की सगळ्यांना सुख शांती मिळाली पाहिजे. मग ते स्वतःचे नाव झाले पाहिजे या स्वार्थाने करतात, अल्पकाळाच्या साधनांनी करतात. लक्ष सगळ्यांचे ठीक आहे, पण स्वार्थ असल्यामुळे धारण करू शकत नाही. लक्ष आणि लक्षणमध्ये फरक पडतो, म्हणून सफलता मिळत नाही. अशा आत्म्यांना आपले मुख्य लक्ष प्राप्त करण्याचे सहज साधन सांगा. फक्त एका शब्दाचाच फरक केला तर सफलता मिळेल आणि तो शब्द आहे स्वार्थच्या बदले सेवा अर्थ. स्वार्थामुळे लक्ष दूर राहते. सेवा अर्थ हा संकल्प लक्ष प्राप्त करण्यासाठी सहज सफलता प्राप्त करवतो.
लौकिक कार्य असो की अलौकिक कार्य असो, आपल्या आपल्या कार्यामध्ये संतुष्टता म्हणजेच सफलता सहज मिळवू शकतील. आपसातील भांडणे, हलचल, अनेक प्रकारचे विश्वातील हंगामे हे सगळे स्वार्थामुळेच होतात. म्हणून सेवाभाव संपला. बापदादा म्हणतात, राजतिलक तर 21 जन्म मिळतच राहीन आणि स्मृतीचा तिलक संगमच्या नाम संस्कारच्या दिवशी बापदादांद्वारा मिळाला. ब्राह्मण म्हणजेच स्मृतीचे तिलकधारी आणि देवता आहेत राज्य तिलकधारी. आणि मधला जो फरिश्ता स्वरूप आहे त्याचा तिलक आहे संपन्न स्वरूपचा तिलक, समान स्वरूपचा तिलक आणि सर्व विशेषतांच्या मोत्यांनी सजलेला ताज. असे तिलकधारी ताजधारी फरिश्ते स्वरूप नेहमी डबल लाईट तख्त नशीन श्रेष्ठ आत्मा आहात. बाप दादा हाच अलौकिक शृंगार सगळ्यांना करत आहेत. कल्पकल्पचे सफलताचे अधिकारी विशेष आत्मा तुम्ही आहात, म्हणून सफलता तुमचा जन्मसिद्ध अधिकार आहे. याच निश्चयाने आणि नशेने नेहमी उडत राहा. सगळे मुलं याद आणि प्रेमाची माळ रोज प्रेमाने विधिपूर्वक बाबांजवळ नेतात. याचीच नक्कल करून भक्त लोक रोज देवाला माळ घालतात. जे लगनमध्ये मगन राहणारे मुलं आहेत ते अमृतवेलेमध्ये खूप प्रेमाने श्रेष्ठ संकल्पांच्या रत्नांच्या माळा, रुहानी गुलाबांच्या माळा बापदादांना रोज घालतात. बापदादा सगळ्या मुलांच्या माळांनी सजलेले असतात. जसे भक्तांचेही पहिले कार्य म्हणजे देवाला माळ अर्पण करणे आहे.
फुलं अर्पण करतात. असेच ज्ञानी तू आत्मा स्नेही मुलं पण बापदादांना आपल्या उमंग उत्साहाचे फुलं अर्पण करतात. अशा प्रेमी मुलांच्या प्रेमाची परतफेड म्हणून बापदादा पदमपटीने प्रेमाची, वरदानांची, शक्तीची माळ देत आहेत. बापदादा सगळ्यांचा आनंद पाहत आहेत, जे की डबल लाईट बनून उडत आहेत आणि उडवण्याची योजना आखत आहेत. सगळे मुलं विशेष माझेच नाव पहिल्या नंबरवर आहे असे समजून पहिल्याच नंबरवर बाबांची आठवण माझ्यासाठी आहे असा स्वीकार करा. मधुबन शक्तिशाली आत्म्यांचे घर आहे. अथक सेवेचे पार्ट आणि स्वच्या अभ्यासाचे पार्ट तुम्ही करत आहात. सेवेमध्ये शक्तिशाली बनून अनेक जन्माचे भविष्य आणि वर्तमानही तुम्ही बनवलं. मधुबनमध्ये आत्मा आणि शरीर दोन्हीमध्ये उत्साह भरतो. बाप दादा जगदीशभाईंना म्हणाले, सेवेमध्ये शक्ती बरोबर असणारी भूमिका ही विशेष भूमिका आहे. सेवेनेच जन्म झाला, सेवेमध्येच पालना झाली आणि नेहमी सेवेमध्ये प्रगती करत राहा. सेवेच्या सुरुवातीला ड्रामानुसार पहिला पांडव म्हणून जगदीशभाई निमित्त बनले. प्रत्येक विशेष आत्म्याची विशेषता आहे. बापदादा मोहिनी बहनला म्हणाले, नेहमी सोबत राहण्याचे पार्ट आहे. मनाने पण आणि साकार रूपानेही श्रेष्ठ सोबत आहे. ओम शांती.